बघा, अनुपम व राजू यांच्या वयाची सरासरी पाचास चार आहे. तीन वर्षानंतर त्यांच्या वयाची सरासरी अनुक्रमे अकरास नऊ होईल, तर राजूचे आजचे वय किती? प्रश्नामध्ये सरासरी हा शब्द प्रयोग केल्यामुळे एखाद्या वेळेस परीक्षार्थी गोंधळतात. ही सरासरी नसून गुणोत्तर प्रमाण, वयाचं गुणोत्तर. लक्ष द्या. प्रश्न सोडवायचा कसा? अनुपम आणि दुसरा आहे लेकरांनो राजू यांच्या वयांची सरासरी म्हणजे आजच्या वयाची सरासरी, यालाच गुणोत्तर म्हणू. समीकरण स्वरूप गुणोत्तर, समीकरण स्वरूप काय? गुणोत्तर किंवा सरासरी. लेकरांना अरबळवायचं काम स्पर्धा करत असते. लक्ष द्या. आजच्या वयाची सरासरी म्हणा, गुणोत्तर म्हणा, किती आहे? पाचास चार. आजची त्यांची वय काय काढण्यासाठी चलपद यक्स. लक्ष द्या. तीन वर्षानंतर त्यांच्या वयाची सरासरी अकरास नऊ होईल. प्रश्न मनाशी करा की तीन वर्षानंतरच तीन वर्षानंतरच त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती हा प्रश्न. हे गुणोत्तर पाच एक्स चार एक्स त्यांच्या आजच्या वयाचं लेकरं. तीन वर्षानंतरच त्यांच्या वयाचं समीकरण म्हणा, गुणोत्तर म्हणा, प्रश्नामध्ये शब्द सरासरी म्हणा, किती हा प्रश्न. तेव्हा या गुणोत्तरात फक्त तीन मिळवा. आणि आता गणित काय म्हणते त्याकडे लक्ष द्या. इथं मांडा हा अनुपम आणि छेदस्थानी मांडा राजू, इथं बराबर चिन्ह. तीन वर्षानंतर त्यांच्या वयाची सरासरी अकरास नऊ होईल. तीन वर्षानंतरची त्यांची समीकरण स्वरूप वय किती हा प्रश्न. अनुपमचं पाच एक्स अधिक तीन, राजूचं चार एक्स अधिक तीन. लक्ष द्या.
गणित म्हणते तीन वर्षानंतर त्यांच्या वयाचं सरासरी नसून हे गुणोत्तर आहे अकरास नऊ. अशा पद्धतीची मांडणी त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. लेकरांनो लक्ष द्या. नऊचा या पदासोबत पाच एक्स अधिक तीन आणि अकराचा चार एक्स अधिक तीन सोबत नऊ आतील पदाला अकरा आतील पदाला गुणिला आहे. नवा पाची पंचेचाळीस यक्स अधिक नऊ तिरी सत्तावीस, अकरा चौक चौवेचाळीस यक्स आणि अकरा तिरी तेहतीस. पंचेचाळीस यक्स कडे येताना चौवेचाळीस यक्स वजा स्वरूपात, तेहतीस कडे जाताना सत्तावीस वजा स्वरूपात का मांडावेत हा प्रश्न पडला असेल तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर वजा, वजा असेल तर अधिक, गुणिला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावीच लागते. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला फार उत्तुंग महत्व आहे, लक्ष द्या. आणि सराव असेल तर गणित हा विषय अगदी सोपा आहे. माझा अनुभव, तुम्ही सर्व सहज यशस्वी व्हाल. लेकरांनो लक्ष द्या. एखाद्या वज्रासम दगडावर पडणारा, सतत पडणारा पाण्याचा थेंब दगडावर छेद निर्माण करतो. ही ताकद त्या थेंबात नसून पाण्याच्या थेंबाच्या सातत्यात आहे. म्हणून गणितामध्ये नुसता अभ्यास महत्वाचा नसून सातत्य महत्वाचं आहे. सातत्यानं गणित पिघळते, अगदी सहज सोपं होते. लक्ष द्या. आता ही वजाबाकी एक्स आणि ही वजाबाकी काय तर सहा, म्हणजे या एक्सची किंमत सहा आली. प्रश्नामध्ये राजूचं आजचं वय किती असा प्रश्न. राजूच्या आजच्या वयाचं समीकरण, राजूचं आजचं वय, त्याच्या आजच्या वयाचं समीकरण आहे चार एक्स, म्हणून चार गुणिला मिळाल्या एक्सची किंमत सहा चूक चोवीस वर्ष हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाही. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.